हॅलो.
हा, बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा, बोला ना भैया.
हा, म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या police स्टेशनवरून.
कुणाचा नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज?
एक मिनिट हा.
टॅक्स मेसेज करा.
एक मिनिट अण्णा.
अण्णा ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station Beed.
काय नाव आहे?
PSI Kulte, Kulte, Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
नंबर 77
द्या मला.
10 00.
77.
10 00.
10 00, हा.
एक मिनिट अण्णा. 67 16.
67
16.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, Walmik karad बोलतो.
हा, बोला ना.
ते काय ते ते फोन करायला लागतं, ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे लका बेजार करते.
पोस्ट डिलीट केलं की बस झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा.
पोस्ट काय होतं माहिती का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी ताई, आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण
नाही, थोडं जातो एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला?
हा, नाही,
तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून.
नाही, ते ना धमक्या द्यायला लागले ते, म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोल.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या maharashtra news चॅनलवर एक viral call recording. ती म्हणजेच की Walmik karad हे परळीचे असून नाशिकचा त्यांचा कार्यकर्ता यांच्या संदर्भात त्यांनी police बीडचे होते, त्यांना कॉल करून धमकी टाकली आणि त्यांना सविस्तर बोलले, आपण बघू शकता. धन्यवाद मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. आणि आपल्या या maharashtra news चॅनलवर या ऑडिओची पुष्टी करत नाही. धन्यवाद मित्रांनो.